आता फुटाणे गूळ, शेंगदाणे गूळ किंवा काकवी आणि गूळ, आणखी एक आहे खोबरं आणि गूळ पण खाऊ शकतो. आपण काय करतो, कोणी कोणी प्रसाद देतात बघा, ह्या खोबऱ्याचे बारीक बारीक काप करायचे आणि काप केल्यानंतर त्याला साखर लावायची. तर गुळाचा खडा आणि खोबरं पौष्टिकमध्ये येतं. आणखी एक गोष्ट मला आठवली, ती म्हणजे सगळ्यात फेवरेट आणि तोंडाला चव आणणारं किंवा आजारातून उठल्यानंतर खाऊन तोंडाला जे नंतर खाऊ खाऊ होतं म्हणतात की दुखण्यातनं उठल्यावर माणूस खाऊ खाऊ करतो, म्हणजे जे चांगलं लागेल तोंड सुटतं म्हणतात. ते तोंड सोडायचं असेल तर एकतर लोणचं घरचं किंवा मग चिरमुरे आणि फुटाणे. तर कुणी कोणी चिरमुरे आणि फुटाणे खाल्ले सांगा. असं कोणच नसेल की ज्यांनी चिरमुरे आणि फुटाणे खाल्ले नसतील. किती छान लागतात मला सांगा. खारवलेले शेंगदाणे, <laughs> आता लिस्टच, खारवलेले शेंगदाणे बरोबर, पिवळे वाटाणे, पिवळे वाटाणे म्हणजे असे भाजून तयार केलेले पिवळे वाटाणे असे छान असे चटपटीत लागतात ते वाटाणे. ह्या सगळ्या गोष्टी आज सगळ्या तुमच्या फास्ट फूडच्या जमान्यात पुढं आहेत, त्याच्यापेक्षा चार पावलं पुढं आहेत पण मागं नाहीत. त्यामुळं फास्ट फूडच्या जमान्यात जे मुलं आता पास्ता, मॅगी काय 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 खातात लहान मुलं, त्याच्यापेक्षा ह्या गोष्टी आपल्याला लहानपणी खायला घातल्या, त्यामुळं आपल्याला त्या आज पण आवडतात. तर मुलांना देखील चिरमुरं, फुटाणं, खोबरं, परत परत भेंड बत्तासे खोबऱ्यातले देवाचा नैवेद्य सॉरी प्रसाद कोणी आणलं तर त्याच्यात भेंड आणि बत्तासे असायचे, किती छान लागायचं ते. तर अशा ह्या जमान्यात हे काही पदार्थ हरवलेत, हरवलेत म्हणजे नष्ट नाही झालेले, पण ते खाण्याचं प्रमाण खूप कमी झालं हे नक्की. तर ह्या अशा आठवणीतल्या गोष्टी मी सांगितल्या. अजून काही गप्पा पण माझ्या या आयुर्वेदिक चहाच्या नंतर. फुटाणे आणणे हा आमच्या जेव्हा आम्ही किराणा खरेदी करतो त्यामधला महत्त्वपूर्ण पार्ट असतोच. फुटाण्याबरोबरच आपण गूळ देखील खायला पाहिजे. तुम्हाला आठवत असेल की आपल्या लहानपणी किंवा आत्ता देखील कुणीतरी फुटाणे आणि गुळाचा प्रसाद देतात बघा. 16 शुक्रवार करतात आणि फुटाणे आणि गुळाचा प्रसाद दिला जातो. त्याचं कारण असावं आहेच की पौष्टिकता. आणि एक आम्ही खातो बसून ते म्हणजे शेंगदाणे आणि गूळ किंवा शेंगदाणे आणि गूळ घालून केलेले लाडू असतील. परत ह्याचं गुळाची काकवी असते का, ह्याची ऊसाची रसाच्या दिवसात, आता ऊसाच्या सीझनमध्ये काकवी असते, तर काकवी आणि शेंगदाणे जेवढं म्हणून पौष्टिक खाता येईल तेवढं खायचं. त्यातून थोडाफार व्यायाम करून सगळं असं स्टेबल करायचं. आवळा कँडी विकत आणले, मस्त लागते. आणि किंवा कच्चे आवळे पण आपण खाऊ शकतो, आता भरपूर मिळतात मोरावळे, आवळे असतात ह्या दिवसात. परत आणखी काय थंडीत आपण थंडीत भाज्या पण छान छान असतात, भरपूर पालेभाज्या मुबलक असतात. ऊस, ऊसाचा रस ज्या सीझनमध्ये जे असेल उपलब्ध ते खायचं किंवा प्यायचं. निसर्गानं त्या सीझनला तुमच्या शरीराला पौष्टिक असं तयार केलेलं असतं, म्हणून ते खायचं. आणखी एक गोष्ट आमच्या घरात नेहमी असते ती म्हणजे च्यवनप्राश. च्यवनप्राश आमचे वडील लहान असताना पण आम्हाला द्यायचे आणि म्हणजे आम्ही मोठे झालो तरी कधी घरी गेलो बाहेर शिकायला असताना किंवा लग्नानंतर तर च्यवनप्राश जेवलं की म्हणायचे च्यवनप्राश खा, च्यवनप्राश खा, सवय. तर ह्या गोष्टी गप्पांच्या ओघात मी सांगितल्या तुम्हाला. तुम्ही करत असाल तरी पण सांगा.